कथेचं नाव आहे चिऊ काऊ, भाग पाचवा, अंतिम भाग. भाग पहिला ते चौथा संपूर्ण भागांचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. सदू, अण्णा आणि मोहन वाड्यावर पोचल्यानंतर सदूला ते लॉकेट दिसते आणि तो मनात म्हणतो, सदाशिव इथे आला होता. एवढं बोलून त्याची शुद्ध हरपली. इथपर्यंत आपण मागच्या भागात पाहिलं. आता पुढे अण्णा व मोहन सहित तात्याही त्याचे ते बोलणं ऐकून बुचकळ्यात पडतात. सर्वप्रथम अण्णा व मोहनने सदाला उचलून खाली दिवाणखान्यात आणले व भिंतीला टेकवून बसवले. सोबत आणलेल्या बाटलीतले पाणी त्याच्या तोंडावर मारले. सदाने डोळे उघडले. त्याने स्वतःचे शरीर चाचपून पाहिले. आपण जिवंत आहोत याची खात्री झाल्यावर त्याला हायसे वाटले. काय घडलं त्याची त्याला आठवण झाली. मोठं कोडं सुटल्यासारखं वाटलं. पण तात्या तसेच मोहन आणि अण्णांच्या चेहऱ्यावरचे प्रश्नचिन्ह बघून त्यानेच बोलायला सुरुवात केली. हो, सदाशिव इथे आला होता. त्याचा मृत्यू होण्याअगोदर तो इथे आला असावा. हे त्याचंच लॉकेट आहे. मी विसरू शकणार नाही हे लॉकेट. मी त्या सरकारी हॉस्पिटलमधला मामा तसेच सुशीलाबाई यांच्या एका बोलण्याकडे दुर्लक्ष केलं होतं. ते मला म्हणाले होते की अशीच माहिती विचारत काही महिन्यांपूर्वी एक तरुण आला होता. तो सदाशिवच होता. मी स्वतःला पाटलांचा वंशज समजून स्वतःला केंद्रस्थानी ठेवून शोध घेतला. त्यामुळे मी सदाशिवचा विचारच केला नव्हता. पण सदाशिवने आपण कोण आहोत हे शोधायचा प्रयत्न माझ्या अगोदर केला असला पाहिजे. त्या प्रयत्नात त्याला आपण कोण आहोत हे कळलं असेल. भूतच काय, देवालाही न मानणारा असा बिनधास्त सदाशिव उत्सुकता म्हणा किंवा लालसा येथे न आला असता तर नवलच होतं. पण त्याला माहीत नव्हतं की आपण मृत्यूच्या दाढेत जात आहोत. त्याचा मृतदेह आम्ही राहत असलेल्या जागेपासून काही अंतरावर माळरानावर आढळून आला होता. शरीराचा चोळामोळा झाला होता. त्याचा मृत्यू कसा झाला याचा अजूनही तपास लागलेला नाही. आता माझ्या लक्षात येतंय. सदाशिवच्या आईला कामिनीच्या प्रेतात्म्याने झपाटलेले होते, म्हणून ती सदाशिवला लहान असताना मारायचा प्रयत्न करत होती. सदा थोडा वेळ थांबला. त्याने एक दीर्घ श्वास घेतला. डोळ्यात वीज चमकावी तसं त्याला काहीतरी आठवलं. आपल्याला घरी जायला हवं. मीना आणि तिच्या बाळाच्या जीवाला धोका आहे. हे त्याचे शब्द ऐकून तात्यांना थोडं आश्चर्य वाटलं. सदा, पण मीनाच्या उदरात वाढणारं बाळ तुझं आहे. तो काही धोंडू पाटलांचा वंश नाही, तात्या म्हणाले. सद्या सदाने अजूनही आपल्या हातात असलेले लॉकेट तात्यांसमोर धरलं. तात्या, हे लॉकेट सदाशिवचं आहे. त्याच्यावर इंग्रजीत एम हे अक्षर कोरलेलं आहे. तो एम म्हणजेच मीना. मीनानेच ते त्याला भेट दिलं होतं. मीना माझी पत्नी नाही. मीना आणि सदाशिव यांचं खूप प्रेम होतं एकमेकांवर. अजाणतेपणी चूक घडली दोघांकडून आणि मीनाला दिवस गेले.
ते लवकरच लग्न करणार होते, पण काही दिवसातच सदाशिवचा मृत्यू झाला. एकत्र अनाथ आश्रमात वाढलेले आम्ही. मला मैत्रीला जागायला लागलं. जगापासून थोडं लांब होणं गरजेचं होतं म्हणून येथे राहायला आलो आम्ही दोघे. नव्हे, आणलं गेलं. मीनाच्या जीवाला खरंच धोका आहे, सदू काळजीच्या स्वरात म्हणाला. सदाचं बोलणं ऐकून तिघेही सुन्न झाले. तात्यांनी सदाच्या हाताला नवीन दोरा बांधला. सामानाची आवराआवर करून ते घराकडे निघाले. मीना, मीना, दार उघड, अगं बघ मी आलो आहे. पलंगावर बसलेल्या मीनाने सुलेखाकडे नजर वळवली आणि आश्चर्याने ती बघतच राहिली. काही क्षणांपूर्वी जागी असलेली सुलेखा पलंगावर पडून चक्क घोरू लागली होती. तिला हलवून जागे करायचा निष्फळ प्रयत्न मीनाने केला. बाहेरून येणाऱ्या आवाजाचा कानोसा घेत ती खोलीतून बाहेर हॉलमध्ये आली. समोर दरवाजा होता. मीना, दार उघड, मी आलोय. आवाज ओळखीचा होता. भारावल्यासारखी ती दरवाजाच्या दिशेने गेली आणि दरवाजा उघडला. समोर सदाशिव उभा होता. तुला घ्यायला आलोय, आपल्याला लगेचच निघायला हवं, सदाशिव म्हणाला. सदा, सदा कुठे आहे? त्याला येऊ दे, मीना म्हणाली. मारला गेला तो. आपला जीव, आपल्या बाळाचा जीव वाचवण्यासाठी आपल्याला इथून जायलाच हवं. बघ बाहेर कसं उजाडलं आहे. हीच वेळ आहे इथून जाण्याची. चल लवकर निघूया, सदाशिव म्हणत होता. हो निघूया, माझा हात हातात घे. नको, अगोदर तुझ्या मनगटावरला दोरा सोडून टाक. मरण आलं तर एकत्र मरू. समोर दिवसाप्रमाणे स्पष्ट दिसत असलेल्या रस्तावरून नऊ महिने भरत आलेली मीना चालू लागली आणि बघता बघता अंधारात गडप झाली. घराचा दरवाजा सताड उघडा बघून सदाच्या पायाखालची जमीनच सरकली. धावत जाऊन त्याने आत पाहिले. सुलेखा पलंगावर गाढ झोपली होती, मात्र मीना कुठेच दिसत नव्हती. शेवटी तिने डाव साधला तर, तात्या बोलले. तिला लवकर गाठायला हवं, ती तिथेच असेल, सदा ओरडला. सदा घाईने निघाला. पाठोपाठ तात्या, अण्णा आणि मोहनही निघाले. सगळे स्मशानात पोहोचले. समोरचं दृश्य बघून सगळ्यांसहित तात्याही हादरले. समोर कातळावर मीनाला झोपवून ते प्रेतात्मे तिच्या पोटावरून हात फिरवत होते. मध्येच आपल्या काळ्या, जाड, खरखरीत जिभेने तिचं पोट चाटत होते. स्मशानाच्या भोवताली विचित्र आवाज येत होते. शेवटी स्मशानच ते.
इतर भुकेले प्रेतात्मेही कधी एकदा मीनाच्या शरीरातून जीव बाहेर पडतोय याची वाट बघत असावे. दिसत नसले तरी त्यांची विचित्र कुजबूज कानावर पडत होती. ते भयंकर दृश्य बघून सदा घाबरला. काहीतरी करायला हवे होते. तात्या विचार करू लागले. अमावस्येची मध्यरात्र होती. ते प्रेतात्मे खूप ताकदवान व हिंस्त्र झालेले होते. जागेवर प्रेतात्म्यांची हुकमत होती. पवित्र धाग्याला त्यांनी जुमानले नसते. थोडीशी चूक एखाद्याचा जीव घेऊ शकत होती. सोसाट्याचा वारा सुटला होता. तेथे सपाट जागा बघून तात्यांनी काही क्षणातच सामानांची मांडामांड केली. तीन मातीची मडकी समोर ठेवून त्या समोर त्या प्रेतात्म्यांच्या वस्तू ठेवल्या. डोळे गच्च बंद केले. आपल्या गुरूंचे स्मरण केले. घोर अरण्यात बारा वर्ष स्वतःच्या शरीराला दिलेल्या पीडा आठवल्या. गुरूंसोबत झालेला संवाद आठवला. मी दिलेला शेवटचा मंत्र अगदी अटीतटीच्या प्रसंगीच वापरायचा, कारण हा मंत्र तू आपल्या आयुष्यात एकदाच वापरू शकशील. कदाचित त्या प्रसंगी तुझा स्वतःचा जीव जाण्याचा धोका असेल. स्वतःचा जीव धोक्यात घालून तू एखादा जीव वाचवलास तर तीच माझ्यासाठी गुरुदक्षिणा असेल. गुरूंचे शब्द त्याच्या कामात कानात घुमू लागले. त्यांनी वर्तुळात प्रवेश केला. काय होतं हे बघण्यापलीकडे सदा, अण्णा तथा मोहन काही करू शकत नव्हते. घडणाऱ्या अमानवी घटनांना साधारण मानव थोपवू शकत नव्हता. तात्यांनी मंत्रपठणास सुरुवात केली. आताचे हे मंत्रपठण वेगळं होतं. त्याच्यात आवाहन होतं, जरब होती, धाक होता. त्याचा आवाज त्या तेथील अभद्र वातावरणात घुमू लागला. काही क्षणातच तात्या बसलेले ते वर्तुळ एखाद्या चक्राप्रमाणे फिरण्याचा भास होऊ लागला. स्मशानाच्या भोवतालच्या परिसरातून ओरडण्याचे, विव्हळण्याचे आवाज येऊ लागले. बाजूच्या झाडीत खसखस होऊ लागली. मीनाच्या जवळ असलेले ते तीन प्रेतात्मेही आता त्या वर्तुळाकडे आकर्षित झाले. मीनाला तेथेच सोडून ते तात्यांवर हल्ला करण्यासाठी वेगाने त्यांच्या दिशेने आले, पण त्यांना स्पर्श करण्याआधीच दूर उडाले. तात्यांनी हाताने चाचपडत मडक्यांवरून झाकण काढली. मंत्रपठणाचा वेग वाढवला. मंत्रातील एक एक शब्द पुन्हा पुन्हा तेथील आसमंतात घुमू लागला. विव्हळण्याचे आवाज आता वाढले होते. आजूबाजूच्या झाडांवरून धपकन काही पडल्याचा आवाज येऊ लागले. ते तीनही प्रेतात्मे चवताळून उठले होते आणि आता अधिकच भयानक दिसत होते. पुन्हा एकदा ते तात्यांवर चाल करून येण्याच्या तयारीत होते. मंत्रपठणाचा आवाज टिपेला पोहोचवून तात्यांनी खाडकन डोळे उघडले. त्यांच्या डोळ्यात रक्त साकाळलेले होते. त्यांनी बोटांनी प्रत्येक मडक्याला वर्तुळाच्या परिघावरून एक रेषा आणून जोडली. जणू त्या प्रेतात्म्यांना आपल्या निश्चित जाग जागी येण्यासाठी रस्ता करून दिला.
ते प्रेतात्मे प्रचंड वेगाने तात्यांवर चाल करून आले. तात्यांनी उजव्या हाताची मूठ बंद केली. काहीतरी असावं त्या मुठीत. वेगाने चाल करून आलेले ते प्रेतात्मे वर्तुळाजवळ येताच शेवटचा मंत्र चढ्या आवाजात बोलून मुठीत असलेली ती वस्तू तात्यांनी त्या प्रेतात्म्यांवर फेकली. लागलीच त्यांनी मडक्यांची झाकणं बंद केली आणि ते वर्तुळाबाहेर आले. तात्यांनी समोर नजर टाकली. सदा, अण्णा आणि मोहन भयचकित नजरेने मीनाकडे पाहत होते. तात्यांनी त्या दिशेने पाहिले आणि ते हादरले. चिऊचा प्रेतात्मा अजूनही बाहेर होता, मीनाजवळ उभा असलेला. तात्यांनी वर्तुळाकडे नजर टाकली आणि त्यांच्या सर्व प्रकार लक्षात आला. चिऊची काळी रिबीन वाऱ्याने उडून वर्तुळाबाहेर आली होती. तात्या चिऊच्या प्रेतात्म्याला बंदिस्त करू शकले नव्हते. चवताळलेल्या त्या प्रेतात्म्याने वेगाने वर्तुळात प्रवेश केला आणि ती मडकी उघडी केली. तीनही प्रेतात्मे आता चाल करून येण्याच्या पावित्र्यात होते. चवताळून उठलेले ते प्रेतात्मे आता अधिकच भयंकर दिसू लागले होते. त्यांनी आता मीनाला सोडून आपला मोर्चा इकडे वळवला होता. आपल्या कामात अडथळा आणणाऱ्यांचा पहिला बंदोबस्त करण्याचा विचार त्यांच्या देहबोलीतून दिसत होता. कदाचित हा आपला शेवटचा दिवस आहे असं प्रत्येकाला वाटू लागलं. पवित्र धागा सोबत असताना आपण कितपत आपण कितपत त्यांचा प्रतिकार करू याबाबत तात्याही साशंक होते. आपला जीव गेला तरी बेहतर, पण आपण प्रतिकार करायचा, आपल्या गुरूंना आपल्या प्राणाची दक्षिणा द्यायची असं मनोमन ठरवून ते आपल्या मुठीत काहीतरी घेऊन सदा, अण्णा आणि मोहन या तिघांसमोर पाठ करून त्या प्रेतात्म्यांच्या सामोरे उभे राहिले. भोवतालच्या भोवतालचे आवाज आता पुन्हा वाढले होते. प्राचीन काळातील जीवघेण्या खेळात जसं एक प्रतिस्पर्धी मरत नाही तोपर्यंत खेळ संपत नसायचा, त्याप्रमाणे खेळ चालू झाला होता. प्रेक्षकांचे चित्कार, हळहळणे ऐकू यावं तसे आवाज झाडावरून भोवतालच्या झुडपातून येत होते. समोरच्या त्या तिन्ही प्रेतात्म्यांनी चाल करून येण्याचा पवित्रा घेतला. तात्या आरपारच्या लढाईसाठी सज्ज झाले. तीनही प्रेतात्म्यांनी हवेतच वेग घेतला. इतक्यात एक धीरगंभीर पण रडवेला आवाज वातावरणात घुमला. पोरी, मी चुकले, खरंच मी चुकले. मला माफ कर. माझ्या चुकीची, माझ्या अपराधांची शिक्षा या निरपराधांना नको देऊस. काही क्षणासाठी का होईना पण ते प्रेतात्मे जागच्या जागी थबकले. आवाजाच्या दिशेने नजर वळवली तर समोर यशोदाबाईंचा प्रेतात्मा होता.
मी स्त्री असूनसुद्धा तुला नाही समजू शकले. मी माझ्या स्वतःच्या हाताने माझं भरलेलं घर उद्ध्वस्त केलं. मला त्याची शिक्षा मिळाली आहे. मला आता मोक्ष नाही. तू या निरपराधांचे जीव घेऊन तुझा सुडाग्नी शमेल, पण मोक्ष मिळणार नाही. हजारो वर्षे याच योनीत खितपत पडशील. आपण कधी मनुष्य योनीत जन्म घेतला होता हेही विसरशील. ते बोलणं ऐकून ते आत्मे स्तब्ध झाले. पाठोपाठ अजून एक आवाज आला. तो होता रघु पाटलांचा. प्राजक्ता, खरंच आम्ही चुकलो ग. आम्हाला क्षमा कर. तुझ्या सुडाग्नीमुळे आपल्याच मुलींना हजारो वर्षे त्या भूतयोनीतच राहू देशील का? त्यांना तरी मोक्ष मिळू दे ग. त्यांना पुन्हा जन्म घेऊ दे. रघु पाटलांचा आत्मा म्हणाला. आपल्या नवऱ्याने लग्नानंतर प्रेमाने ठेवलेलं आपलं नाव ऐकून कामिनीचा प्रेतात्मा खाली कलंडला. चेहऱ्यावरचे हिडीस हिंस्र भाव नाहीसे झाले. आता ती मृत्यू अगोदरची कामिनी दिसत होती. सुंदर, सोज्वळ. मुलीही तिच्याजवळ आल्या. नक्षत्रासारख्या मुलींकडे बघून सदालाही जाणीव झाली की कामिनीने जे केलं ते योग्यच होतं. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. आता तात्या पुढे झाले. ते म्हणाले, कामिनी, तुला झालेला त्रास आम्ही समजू शकतो, पण या जगात वाईट आहे तसं चांगलंही आहेच. या सदाकडेच पहा. आपल्या मित्राच्या गरोदर पत्नीला वाचवण्यासाठी जीवाचा आटापिटा करतोय. आपल्या नसलेल्या बाळाला तो आपलं नाव देतोय. त्याची काहीही चूक नसताना हे सर्व त्याला भोगावे लागत आहे. तुझ्यासारखं त्याचंही आयुष्य अनाथाश्रमात गेलं आहे. अशी चांगली माणसं आहेत म्हणून हे जग आहे. आम्ही येथे एकत्र आहोत ते एका चांगल्या उद्देशामुळेच. हात जोडून उभ्या असलेल्या सदाकडे कामिनीने एक नजर टाकली. कामिनी आता पूर्णतः शांत झाली होती. दोन्ही मुलींना तिने छातीशी कवटाळलं होतं. एव्हाना रघुभाऊ आणि यशोदाबाई त्यांच्याजवळ आले. माणूस चुकतो. चूक कितीही मोठी असो, पण पश्चातापाएवढी मोठी शिक्षा नाही. कितीही मोठा गुन्हा केल्यावर त्याला पश्चातापच होत नसेल तर मृत्यूदंडाची शिक्षा देऊनही काय फायदा? रघुभाऊंनी मुलींना कवटाळले. यशोदाबाईंनी आपल्या सुनेच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. त्या सगळ्यांनी एकदा कातळावर झोपलेल्या मीनाकडे मायेने बघितलं. त्यांचाच एक वंश या जगात येण्याच्या तयारीत होता. आणि बघता बघता ते सर्वजण हवेत विरून गेले.
सदा, तात्या, अण्णा आणि मोहन हे सर्वजण ते दृश्य डोळ्यात पाणी आणून बघत होते. सर्व वातावरण शांत झालं तसं सदाने मीनाकडे धाव घेतली. नुकताच झोपेतून उठल्यासारखी ती इकडे तिकडे पाहू लागली. सगळं काही घरी समजावतो असं सांगून ते सर्व घराकडे निघाले. तात्यांनी एकदा मागे वळून पाहिले. पांढरा शुभ्र धुरामागे आपले गुरुदेव उभे असल्याचे त्यांना दिसले. त्यांना कळून चुकले की आपण संकटात आहोत याची जाणीव होऊन रघुनाथ आणि यशोदाबाईंच्या आत्म्यांना गुरुदेवच घेऊन आले होते जणू. त्यांनी लांबूनच गुरुदेवांना हात जोडले. काही दिवसातच काही दिवसातच दिवाळीतील लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हॉस्पिटलमध्ये मीनाने एका सुंदर गोंडस अशा मुलीला जन्म दिला. सदा पलंगावर मीनाच्या बाजूला बसला होता. पलंगाला खेटून पाळणा ठेवला होता. तो त्या पाळण्यात आणि त्या सुंदर गोंडस मुलीकडे बघून बोलू लागला. काय नाव ठेवायचं तुझं? सदा कौतुकाने बोलला. मी माझ्या आवडीचं नाव ठेवणार हा. मीनाही त्याला ठसक्यात बोलली. त्यावर सदा म्हणाला, तू काहीही नाव ठेव, पण मी मात्र लाडाने तिला चिऊच म्हणणार. हे ऐकून ते पाळण्यातले नवजात गोंडस असे बाळ खुदकन हसले. समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही सुंदर अशी कथा? जर ही कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका आणि कथा आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. जर तुम्हाला आमचा कथालेखन हा चॅनल आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा आवडली असेल कथेला तर कथेला लाईक आणि शेअर करा. त्याचप्रमाणे आमच्या कथालेखन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे जशा जशा नवीन कथा येतील त्यांचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक सुंदर आणि नवीन कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.